Audio Jungle.
श्री सांदीपनी अकॅडमी I I T medical foundation निश्चय स्कॉलरशिप परीक्षेचा भव्य सत्कार सोहळा दिनांक तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी संजोग लॉन्स या ठिकाणी नुकताच पार पडला. निश्चय स्कॉलरशिप परीक्षेसाठी नगर यामध्ये तालुक्यात शंभरपेक्षा अधिक शाळांमधील तीन हजार सातशे पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि सुमारे एक हजारांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून त्यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी फाउंडेशन कोर्सेससाठीच्या स्कॉलरशिपसाठी पात्र झाले आहेत. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सांदीपनी अकॅडमीचे चेअरमन डॉक्टर बालुराजू कररी यांच्यातर्फे आणि डायरेक्टर नानासाहेब बारहाते आणि राहुल गुजराल यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना चालना आणि प्रोत्साहन मिळावं यासाठी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्रीती मुथियान, संस्थापक आणि शिक्षणतज्ज्ञ, फोनिक्स आणि व्याकरण तज्ज्ञ कैलास दहातोंडे सर, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ आणि संस्कार क्लासेस प्ले ग्रुप आणि नर्सरी स्कूल अरणगावचे संस्थापक आणि अध्यक्ष अमोल देवकर सर यावेळेस उपस्थित होते. सांदीपनी अकॅडमीचे मार्गदर्शनातून घडलेले डॉक्टर प्रथित मुथियान सुद्धा या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांचा सत्कार सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. सर्व प्रमुख अतिथींनी विद्यार्थी आणि पालकांना आपल्या अनमोल विचार आणि अनुभवांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि राष्ट्रगीतानं झाली. त्याचबरोबर सांदीपनी अकॅडमीचे जेईई जानेवारी दोन हजार पंचवीसच्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचाही या निमित्तानं गुणगौरव आणि सत्कार करण्यात आला. नगर शहरातून प्रथम आलेल्या सिद्धार्थ लांडे नव्याण्णव पूर्णांक शहात्तर पर्सेंटाईल यांचा सत्कार सिटी टॉपर अवॉर्ड सन्मान चिन्ह देऊन, त्याचबरोबर इतर नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त पर्सेंटाईल मिळवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार Titan of the Talent award trophy देऊन करण्यात आला. त्यानंतर कार्यक्रमाची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे डॉक्टर बालराजू सरांचा फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी दिलेला अद्वितीय शैक्षणिक सेमिनार. यामध्ये त्यांनी शिक्षण कोचिंग इन्स्टिट्यूट कशी असावी, विद्यार्थ्यांचं आपल्या गुरु आणि पालकांविषयी आचरण कसं असावं किंवा आदर्श विद्यार्थ्यांचे लक्षणं याविषयी अप्रतिम आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. यानंतर त्यांनी अकॅडमीतर्फे फाउंडेशन विद्यार्थ्यांसाठी पुढील चार आणि पाच वर्षांमध्ये जेईई आणि नीट या मानसिकतेसाठी आणि तयारी याविषयी सक्सेस स्ट्रॅटेजी ब्ल्यू प्रिंट प्रस्तुत केली. त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आलेले चांगले आणि वाईट अनुभव, त्यांनी आपल्या प्रेरणा घेऊन केलेले संकल्प, पुढील योजना याविषयी पालकांशी आणि विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणानं संवाद साधला.
यामध्ये मूलतः नैतिकता, मूल्य आणि आदर्श यांची सांगड घालून समाजासाठी योगदान करण्यासाठी शिक्षण, चॅरिटेबल हॉस्पिटल आणि वृद्धाश्रम यांची स्थापना करण्याचा गुरुकडून त्यांना मिळालेला संकल्प आणि साधनेचा त्यांनी उल्लेख केला. यासोबतच काल तेवीस मार्चला सत्कार समारंभाचं आपल्या ॲडमिशन बुक करणाऱ्या सर्व पालकांना संपूर्ण फीची रक्कम इस्कॉन अहिल्यानगरच्या स्थापनेसाठी तुर्तास जमा करण्यात आली. उपस्थित सर्व विद्यार्थी आणि पालक, अतिथी, मान्यवर यांच्यासाठी स्वादिष्ट भोजनाची यावेळेस सोय करण्यात आली होती.
नमस्कार. आज श्री सांदीपनी अकॅडमीमध्ये निश्चय स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता सातवी, आठवी आणि नववी या वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी बक्षीस वितरण समारंभ पार पडलेला आहे. तर अ, या समारंभामध्ये अनेक विद्यार्थी यांनी gold medal, silver medal, bronze medal, शंभर टक्के ते दहा टक्के अशी स्कॉलरशिप या ठिकाणी मिळवलेली आहे. सांदीपनी अकॅडमी पूर्ण जिल्ह्यामध्ये नेहमीच जे डबल ई आणि नीट फाउंडेशन कोर्सेसमध्ये अग्रेसर राहिलेली आहे. सांदीपनी अकॅडमीमध्ये जे फाउंडेशन कोर्सेस होतात, त्याच्या माध्यमातून विद्यार्थी I I T, J double E आणि नीट याच्या भविष्यामध्ये त्यांना चॅलेंजिंग एक्झामिनेशन द्यायची आहे, त्याची तयारी सहावीच्या वर्गापासूनच तयारी करून घेते. त्याचबरोबर ऑलिम्पियाड्स असतील किंवा इतर कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील, अशा सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थी परिपूर्ण या ठिकाणी तयारी होत- अ, तयार होतो फाउंडेशन कोर्सेसच्या माध्यमातून. तर अ, नगर जिल्ह्यातल्या सर्व पालकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की सांदीपनी अकॅडमीमध्ये इयत्ता सहावी ते दहावी फाउंडेशन कोर्सेस करता ॲडमिशन प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर अ, सविस्तर माहितीसाठी आपण सर्वांनी आपल्या अ, सांदीपनी अकॅडमीमधल्या एकविरा चौकातल्या शाखेमध्ये भेट द्या. धन्यवाद.
मेरा नाम प्रचेत चेतन कुमार मुथियान है. मैंने अभी एम बी बी एस कंप्लीट किया था और जो एफ एम जी की जो एग्ज़ाम होती है, उसमें मैंने अ, पास किया है. तो मैं यही सांदीपानी में पढ़ता था. मैं दो हज़ार उन्नीस बैच का हूँ सांदीपानी में और अ, मेरा इतना ही बोलना है कि सांदीपानी सिर्फ एक इंस्टीट्यूशन पढ़ने के लिए नहीं है, बट एक साथ ही साथ स्पिरिचुअल जर्नी भी कंप्लीट करने के लिए बहुत हेल्पफुल है. और सर ने हमेशा मुझे गाइड किया है, भले ही वो मेंटली हो या फिर स्टडीज़ में हो. तो मैं इतना ही बोलूँगा कि whatever I have achieved till now, it's because of Sandipani Academy and also the blessings of God and my parents. Thank you.
Good morning. Me Siddharth Kailas Lande. Me अ, सांदीपानी अकॅडमी इथे इलेवन ट्वेल्व जे कोर्स करीत होतो. त्यात अ, माझं जे एम एसच्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये ninety nine point seventy six percentile आली. ह्या कामगिरीचं मी श्रेय पूर्ण टीचर स्टाफला, घरच्यांना व मित्रा परिवारांना देतो.
Audio Jungle.